नमस्कार बरं का मित्रांनो, आज अ, आपण मातीच्या कामाला ट्रॅक्टर आले आपलं आणि सध्या मातीचे काम चालू आहे.
आलं आलं. हा, चालू आहे.
हे आपलं ट्रॅक्टर
हा.
साऊंड सिस्टीम बघा काल टाकली आहे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता काल. कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या बिलाला बघा जरा इकडं, काय काय बोल बोल बोल,
काय नाही, काय बोलावं, काय नाही.
तुझ्या हलवून काय ती बोल काय.
धन्यवाद.
आता ग्रेस मारण्यासाठी मशीन बंद केली आहे, ग्रेस मारायला चालू आहे मित्रांनो.
नऊ जागी दिला.
ट्रॅक्टर उतारला आहे आपलं, नसतं कसं ट्रॅक्टर येईल पुढे हो, म्हणून जरा हे आमचे मशीनचे मालक मिनाज भाई ग्रेस मारायलेत.
ऑपरेटर दिका हा
ऑपरेटर बघा कसं बसलेत वरी.
काय
बकेट नीचे छोड़ रे जरा मिनाज, बकेट नीचे कर, लय हाइट है.
ऑपरेटर.
हे मशीन मालक आहे बघा, लय कंजूस मारुडी आहे बरं का.
हाँ.
ह्या रुपडी काढत नाही कधी खर्चाला, ट्रॅक्टरवाल्यालाच पुढे मागून खाणार बरं का, चारणार नाही कधी.
माय मी पुढीच खात नाही.
चला मित्रांनो, मग भेटू अजून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर ऑलवर प्रेस करा आणि लाईक करा.